ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
फलटण तालुका हादरला! युवकाचा खून करून पुरण्याचा प्रयत्न, शरीरावर जखमा, गुप्तांगच कापलेल्या अवस्थेत. ठाकूरकी, तालुका फलटण येथे युवकाचा खून करून मृतदेह अर्धवट अवस्थेत पुरल्याचं आढळून आले आहे. संदीप मनोहर रिटे, वय 35 वर्ष, राहणार ठाकूरकी, तालुका फलटण असे या युवकाचे नाव असून डोक्यावर, गळ्यावर गंभीर जखमा व गुप्तांग अर्धवट कापलेल्या अवस्थेत मृतदेह मिळाल्याने फलटण व परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत फलटण शहर पोलिसांकडून व घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार फलटण येथील नाना नानी पार्क विमानतळा शेजारी संदीप गेल्या महिनाभरापासून कामाला होते. तसेच संदीप यांच्या पत्नी सोनाली याही आठवड्यापासून तिथेच कामाला होत्या. संदीप हे मंगळवारी दिनांक 10 रोजी पत्नीस माहेरी सोडून कामाला गेले, परंतु सायंकाळी 7 वाजले तरी घरी आले नाहीत. बुधवारी दिनांक 11 रोजी संदीप कामावर येणार का अशी कामाच्या ठिकाणावरून संदीपच्या घरी विचारणा झाली. त्यावर घरातील सदस्यांनी शोधाशोध सुरू केले, मात्र ते कुठेही न मिळाल्याने फलटण शहर पोलीस ठाण्यात संदीप यांची पत्नी व कुटुंबियांनी तक्रार दाखल करण्यासाठी गेले. याचवेळी ठाकूरकी, तालुका फलटण गावच्या हद्दीत पंदारकीच्या शिवारात एक अज्ञात युवकाचा मृतदेह अर्धवट पुरलेल्या अवस्थेत आढळून आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. फिर्यादी सोनाली, फिर्यादीचा भाचा दीपक खुडे व वडील सुभाष घोलप यांनी ठाकूरकी हद्दीत जाऊन पाहिले असता सोनाली यांनी पती संदीप यांचा मृतदेह असल्याचं सांगितलंय. संदीप यांच्या डोक्यावर, गळ्यावर खोल जखमा होऊन रक्तस्राव झाल्याचं दिसत होते. तसेच त्यांचे गुप्तांग अर्धवट कापून टाकण्यात आले होते. त्या ठिकाणी संदीप यांची दुचाकीही लावून लावून असल्याचे दिसून आली. संदीप यांची पत्नी सोनाली संदीप रिटे, राहणार ठाकूरकी, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास फलटण शहर पोलिसांकडून सुरू आहे. घटनास्थळावर फॉरेन्सिक लॅब व डॉग स्क्वॉड पथकास पाचारण करण्यात आले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन शिंदे अधिक तपास करीत आहेत. MH news चॅनलसाठी शौकत पठाण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.